ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागरमध्ये सरपंचांसह सर्वच कर्मचारी कामबंद आंदोलनात, ग्रामपंचायतीचा कारभार राहणार ठप्प, सरपंच संघटनेची माहिती. रत्नागिरी जिल्ह्यासह राज्यातील ग्रामपंचायतीच्या संदर्भात सर्वच घटकातील होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक सर्वांनीच 18 ते 20 डिसेंबर असे 3 दिवस कामबंद आंदोलन करण्याचा इशारा शासनाला दिला. यामुळे ग्रामीण भागातील सर्व कारभार मात्र ठप्प होणार आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत गुहागर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष चैतन्य धोपावकर व सचिव सचिन म्हस्कर यांनी माहिती दिली.
ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यास आमदार निधीप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य निधी असावा. ग्रामपंचायत सदस्य मानधन भत्ता, सरपंच उपसरपंच थकीत मानधन अदा करावे, त्यात भरीव वाढ करावी, मानधन 100% रक्कम शासनाकडे द्यावी, विमा संरक्षण द्यावे, यासह विविध मागण्यांसाठी राज्यातील सर्वच ग्रामपंचायत 3 दिवस बंद पाळणार आहेत. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्यासह सर्वांना पाठवण्यात आले असल्याची माहिती गुहागर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष चैतन्य थोपावकर यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.